नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग घेणार आहेत. अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो, आवाज कोणाचा छान आहे. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
नाम तुझे
नारायणा, नाम
तुझे
नारायणा,
फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना.
आजा मेळा
पापराशी तोही गेला वैकुंठाशी. आजा मेळा पापराशी तोही गेला वैकुंठाशी.
नाम तुझे
नारायणा, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना.
नाम
जपिले वाल्मिकीने,
त्याला
फुटले दोन पाने. नाम तुझे नारायणा, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना.
ऐसा नामाचा महिमा
तुका म्हणे झाली सीमा. ऐसा नामाचा महिमा, तुका म्हणे झाली सीमा. नाम तुझे नारायणा, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, पाषाणाला पाना.